नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आपण रोज नवनवीन दिवाळीचे दीपावलीच्या फराळाचे दाखवत असतो. आज कोणता पदार्थ आहे आता इचरूया कारभारणीला.
तर आज आपण आहे ना मस्त चकली बनवणार आहोत.
चकली आहे काय?
हा, आणि बाजरीचं आहे ना जास्त वेळ नसेल तर आपल्याकडं भाजणी वगैरे करायला, आणि तसं आहे ना बाजणीसारखंच आपल्याला चकली तयार करायचं आहे, पण ते कसं तयार करायचं ते आज आपण तुम्हाला मी दाखवणार आहे.
हम्म. अरे वा, म्हणजे भाजणी वगैरे करत बसायला वेळ जर लागत असेल तर तुम्हाला लवकर चकली करायचं असेल तर ही जरा वेगळं पद्धत आहे बघा.
हो हो
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कारभारणे की चकली व्यवस्थित करणार ना मग.
हो हो, चकली व्यवस्थित करणार आणि भाजणीसारखंच चव पण लागणार तुम्हाला.
हां, गेल्या वर्षी मंडळी का नाही चकली करतो म्हणले आणि चकली करायला सोडून ती जिलेबीवाली दिसायला लागली हो.
हां,
तसं काय करू नकोस बरं का.
नाही हो नाही,
हम्म, आता मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कसं करते काय मला बी माहीत नाही, व्यवस्थित कर बघ, सगळे बघायला लागल्यात.
हो हो चालतंय की.
हम्म,
तर आज आपण बनवणार आहोत चकली. तर चकली बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. आपण इकडे घेतलेले आहे ह्या वाटीप्रमाणे एक वाटी आहे ना ज्वारीचं पीठ घेतलेले आहे, पीठ घेतलेले आहे. आणि इकडे या वाटीप्रमाणेच इकडे आहे ना एक वाटी मी बेसन पीठ घेतलेले आहे आणि एक वाटी आपण इकडे तांदळाचं पीठ घेतलेले आहे. आणि इकडे आपण कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, मीठ घेतलेले आहे आणि इकडे भरपूर तीळ घेतलेले आहे, ओवा घेतलेले आहे, जिरं आणि इकडं देशी हळद पावडर घेतलेले आहे. तर आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपल्याला चकलीसाठी आहे ना आपल्याला उकड काढून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण इकडे गॅस पेटून आहे ना कढई ठेवलेली आहे. तर आपण आहे ना ह्या वाटीप्रमाणेच आहे ना आपल्याला तीन वाटी आपण पीठ घेतलेले आहे. तर आपल्याला त्याचं निम्म आहे ना आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आपण हे दीड वाटी आहे ना आपल्याला पाणी घेऊया. कढईमध्ये आपल्याला दीड वाटी घालायचं आणि थोडंसं तुम्ही जास्त घातलं तरी पण चालेल. आणि चांगलं असं आपल्याला आपल्याला पाणी उकळेपर्यंत ठेवायचं आहे. तर आता पाणी चांगलं असं उकळत आहे, तर ह्यामध्ये आपण घालूया एक दोन चमचावर आपल्याला तेल सोडायचं. आता तेल सोडलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आपण इकडे सगळे मसाला घेतला होता ना ते सगळं आपण ह्यामध्ये घालूया. हळद पावडर, मसाला, मीठ वगैरे सगळंच आपण ह्यामध्ये घालूया आणि चांगलंच आपण आहे ना मिक्स करून घेऊया. तर आता आपण काय करूया, आपण इकडे सगळं आहे ना हे पीठ घेतलं होतं ना ते सुद्धा आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं. बघ आता पीठ पण आपण सगळं मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपण उकळत्या पाण्यामध्ये ना सगळं आपल्याला पीठ घालायचं आणि चांगलं असं आपण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
आणि आता आपल्याला गॅस बंदच करायचं, पूर्ण आपण गॅस बंद करूया. तर आपण हे सगळं आहे ना मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला चांगलं असं हे वाफवून घ्यायचं. तर आता आपण काय करूया, त्याच्यावरती आहे ना आपण एक ताट ठेवूया. ताट झाकून आहे ना आपण एक दोन तीन मिनिटंच आपण आहे ना चांगलं असं आपल्याला हे वाफवून घ्यायचं. तर आता पाच मिनिटं झालेले आहे. तर आता आपण झाकण काढूया. तर आता आपल्या ह्यातलं सगळं पीठ आहे ना आपल्याला इकडं काटोटमध्ये आपण हे काढून घेऊया. तर आता आपण सगळं इकडे काटोटमध्ये काढून घेतलेले आहे. तर आता आपण थोडंसं गरम आहे. तर आता आपल्याला चांगलं असं आहे ना आपण पीठ वगैरे कसं मळून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं. आता आपण या पद्धतीने आपल्याला चांगलं असं आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आहे ना गार पाणी वगैरे जरासुद्धा घालायचं नाही. आणि तुम्हाला तसं जास्त असं घट्ट वाटत असेल ना तुम्ही थोडंसं कोमट पाणी कोमट पाणी वापरून आहे ना ह्यामध्ये तुम्ही घालू शकताय कोमट पाणी करून. आपण या पद्धतीने ना इकडे पीठ मळून घेतलेले आहे, बघू शकताय. असंच आपल्याला घट्ट मळून घ्यायचं. आपण किती चांगलं असं घट्ट मळून चकली पाडतो ना तेवढं आपलं चकली आहे ना काटेदार चांगलं होते चकली आणि खायला पण खुसखुशीत लागतो. बघा आता आपण असं या पद्धतीने इकडं या पद्धतीने आपण चांगलं असं मळून मळून आहे ना हे पीठ मऊ करून घ्यायचं. आता आपण इकडे गोळा तयार करून ठेवलेले आहे. आता आपण हे बाजूला घेऊया. आणि इकडं मी चकलीचे साचे घेतलेले आहे. इकडं आपल्याला पेपरवरती आहे ना तर आपल्याला चकली पाडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इकडे पेपर ठेवूया. आणि आता मी चकलीचे इथं साचा घातलेले आहे. तर आपण याला थोडंसं आहे ना आपल्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे आहे ना हे पीठ आहे ना आत चिटकणार नाही, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं सगळी बाजूनं तेल लावून घ्यायचं. आणि आता आपण हे पीठ घेतलं आहे, पीठ यामध्ये घालूया. पीठ घातलेलं आहे. तर आता आपल्याला चांगलं असं आहे ना चकली हे पाडून घ्यायचं. बघू शकताय मस्त आहे ना आपलं असं काटेदार चकली पडतोय. बघा या पद्धतीने आपण इकडं कट करून घेतलेले आहे. काटेदार मस्त आहे ना आपली चकली तयार होते. आणि आतल्या बाजू आणि बाहेरच्या बाजूने असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये घातल्यावर सुद्धा ते सुटणार नाही. पद्धतीने आपल्याला चांगलं असं आहे ना सगळं चकली पाडून घ्यायचं.
आता थोडंसं राहिलेले आहे, तर आपल्याला हे सुद्धा आहे ना ह्याच पद्धतीने आपल्याला हे चकली पाडून घ्यायचं आहे. मस्त आहे ना काटेदार असं चकली पडतोय. ह्या पद्धतीने आपल्याला गोलाकार आहे ना चकली पाडून घ्यायचं आणि आपल्याला किती मोठं पाहिजे तेवढं आपल्याला ना हे पाडून घ्यायचं. बघा आता मस्त आहे ना आपण सगळं चकली तयार करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि इकडं गॅसवरती ना आपण इकडं तेल सुद्धा ठेवलेलेच आहे. आता तेल सुद्धा गरम झालेलंच आहे. तर आता आपण एक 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 तेलामध्ये सोडूया आणि चांगलंच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. किती बसतंय ना तेवढंच आपल्याला तेलामध्ये सोडायचं, जास्त पण नाही सोडायचं. म्हणजे किती बसतं तेवढं सोडलं की चांगलं असं तळला जातो. आता आपण एवढं सोडलेले आहे, आता आपण एवढं तळून घेऊया. आणि वरती ना थोडंसं तळून ते वरती यायला पाहिजे. वरती आल्यावरच आपल्याला ना पलटी करून घ्यायचं आहे. बघू शकताय एक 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 आता वरती यायला सुरुवात केलेली आहे. मगच आपल्याला ते पलटी करून घ्यायचं. म्हणजे आहे ना पूर्णपणे ना चांगलं असं आपली चकली आहे ना तळला जातो. हे बघा कसं थोडंसं तळले की वरती येतोय आणि वरती आल्यानंतरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं. तर आता आपण हे एक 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 करून आपण हे पलटी करून घेऊया. मस्त आपल्याला आहे ना कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचं. बघा आता आपण सगळं आहे ना पलटी करून घेतलेले आहे. बघा आता आहे ना चकलीचं बुडबुड्या सुद्धा पूर्ण असं कमी झालेले आहे. बघू शकताय दिसायला पण छान दिसतोय. आता पूर्ण आहे ना हे तळलेले आहे, पण पूर्ण बुडबुड्या कमी होईपर्यंत आपलं तळून घ्यायचं. म्हणजे आतपर्यंत आहे ना चांगलं असं हे चकली आहे ना तळला जातो. हे बघा या पद्धतीने आहे ना तळून घ्यायचं. मस्त काटेदार आपली चकली आहे ना तयार होते. तर आता आपण आहे ना पूर्ण आपल्याला तेल निथळून आहे ना आपल्याला हे काढून घ्यायचं. आपण ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये घेऊया. पूर्ण तेल निथळून घ्यायचं म्हणजे खाताना जरासुद्धा तेलकट लागणार नाही. बघू शकताय दिसायला पण छान दिसतो आणि खायला पण मस्तच लागणार आहे. परत आपण आहे ना हे तेलामध्ये सोडूया. आता आपण परत एवढं सोडलेले आहे तेलामध्ये. हे सुद्धा आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं आहे. वरती आल्यावरच आपल्याला ते पलटी करून घ्यायचं आणि कमी गॅसवरती ना आतपर्यंत आपल्याला म्हणजे कमी गॅस ठेवून आतपर्यंत पूर्ण असं तळायला पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
पूर्ण बुडबुड्या कमी होईपर्यंत. आणि याला काय आहे ना भाजणी करायला लागत नाही, काय नाही. आपल्या घरच्यात आहे ना ज्वारीचं पीठ असतंय आणि बेसन पीठ तर असतेच, फक्त तांदळाचं पीठ पण असते. सगळं मिळून आहे ना आपण ते चकली बनवलेली आहे. मस्त आहे ना काटेदार पण चकली तयार होतोय आणि खायला पण खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतोय. त्यामुळे ना तुम्ही पण ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. मस्त कुरकुरीत पण होतात. हे बघा आता तळून वरती आलेले आहे. मगच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं. एक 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 करून आपल्याला सगळे पलटी करून घ्यायचं. आता आपण सगळे पलटी करून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला चांगलं असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा चांगलं असं तळलेले आहे, पूर्ण असं बुडबुड्या कमी झालेले आहे. तर आपण ओळखायचं आपली चकली आहे ना चांगलं असं तळलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला तेल निथळून घ्यायचं आहे. जरासुद्धा आपली चकलीला म्हणजे तेलकट लागणार नाही. इकडे आपण काढून घेतलेले आहे. परत आपण तेलामध्ये सोडूया. हे सुद्धा आता हे बघू शकताय मस्त आपण आहे ना हे चकली तयार करून घेतलेले आहे. मस्त काटेदार पण झालेले आहे आणि मस्त असं कुरकुरीत पण झालेले आहे. भाजणी वगैरे काही न करताय ना हे मस्त आपली चकली आहे ना हे तयार झालेले आहे. बघा आतपर्यंत आहे ना चांगलं असं तळलेले पण आहे. बघू शकताय आत खुसखुशीत आणि वरती कुरकुरीत आहे ना असं ह्या पद्धतीने इकडे चकली तयार झालेले आहे. भाजणी वगैरे काहीच केलं नाही. आपल्या घरच्या साहित्यात हे मस्त आहे ना आपण हे कुरकुरीत चकली तयार केलेले आहे. तुम्ही पण आहे ना असं ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल.
तर मंडळी मस्तपैकी गोलाकार आणि एकदम काटेदार अशा पद्धतीने चकले तयार झालेले आहेत. आता खरं म्हणजे आस्वाद तर घ्यायलाच पाहिजे. हे बघा इकडे त्या अगोदर बघू शकताय कसं आहे एकदम आकडा कारभार नाही, छान झाल्यात.
हो. होय. हो. हो.
खाऊन बघूया घ्या.
हो चालते की घ्या.
हो बघा लगेच मोडतंय, कुरकुरीत झाले. हम्म छान.
हम्म. होय.
मंडळी असं चकली केल्यावर कोणाला आवडणार नाही सांगा. नाहीतर काय काय वेळ चकल्या अशा होत्यात का नाही, फार हातोडा घेऊन ठोकून मग चकली तोडून खायला लागतंय. पण इथं एक नंबर चकली झाली बघा, एक नंबर कारभार नाही.
होय. होय, चांगलं झालं, आवडलंय ना तुम्हाला?
हो एक नंबर.
तर आता तुमच्या दादांना तर आवडलेलेच आहे, तर तुम्हाला कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.